गणेशोत्सवादरम्यान दरवर्षी नवनवीन देखावे सादर केले जातात मात्र बोरद येथील गौरी गणेश मंडळानं यंदा साकार केला बारा ज्योतिर्लिंगांचा देखावा केवळ मनोरंजनाचा भाग नसून तो सामाजिक बांधिलकीचं एक उत्तम उदाहरण ठरतोय मोलमजुरी करून पोटाची खळगी भरणारे या मंडळातील तरुण स्वतःच्या पैशातून बर्गरी गोळा करून हा भव्य देखावा साकारतात आपल्या आयुष्यात एकदा तरी बारा ज्योतिर्लिंगांचं दर्शन घ्यावं असं स्वप्न अनेकदा गरीब आणि वृद्ध नागरिक बाळगतात परंतु आर्थिक परिस्थितीमुळे आणि वाढत्या वयामुळे हे स्वप्न पूर्ण करू शकत नाहीत गौरी गणेश मंडळाच्या तरुणांनी हीच बाब हेरून अशा लोकांसाठी त्यांच्या गावातच बारा ज्योतिर्लिंगांचा हुबेहूब देखावा साकारलाय या देखाव्याला परिसरातील नागरिकांचा विशेषतः वृद्ध लोकांचा उदंड प्रतिसाद मिळतोय गौरी गणेश मंडळाचं वेगळेपण म्हणजे ते बाहेरील व्यक्तींकडून कोणतीही देणगी घेत नाही मंडळाचे सदस्य स्वतःहून जमा करतात करतात आणि त्यातूनच हा देखावा तयार ही गोष्ट या मंडळाला एक आदर्श ओळख मिळवून देते आपण बारा ज्योतिर्लिंगाला जाऊ शकलो नाही मात्र आमच्या तरुण मुलांनी हे स्वप्न इथेच पूर्ण केलं अशा भावना वृद्ध नागरिक व्यक्त करत आहेत या उपक्रमातून मंडळानं जर मनात देव असेल तर तो स्वतःहून चालत येतो हेच सिद्ध बोरद गावातील तर या तरुणांनी सामाजिक जबाबदारीचं भान ठेवत केवळ एक देखावा सादर केला नाहीये तर अनेक लोकांच्या मनात आनंदाची ज्योतही पेटवली आहे त्यांच्या या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे जय श्री गणेश आम्ही सर्व गौरीपुत्र गणेश मंडळाचे कार्यकर्ते आम्ही आज आमच्या मंडळाला बारा वर्ष पूर्ण होत येत आहे आम्ही माग दोन हजार तेरापासून गणपती मंडळ हे चालू केलेलं आहे आणि आज आमच्या मंडळाला बारा वर्ष पूर्ण होत आले आहे आम्ही दरवर्षी फूल पुल नंतर फुलाची पाकळी म्हणून समाजाला काहीतरी देण्याचा प्रयत्न करत असतो तसंच यावर्षीही आम्ही बारा ज्योतिर्लिंगाचा देखावा सादर केलेला आहे तर आम्ही जे व्यक्ती आहेत की जे प्रत्यक्ष जाऊन बारा ज्योतिर्मिंगचं दर्शन घेऊ शकत नाही त्याच्यासाठी आम्ही स्वतोसाहित म्हणून एक प्रयत्न केलेला आहे आणि आम्ही दरवर्षी गणपतीचं विसर्जन देखील एकदम साध्या पद्धतीने शास्त्र पद्धतीने करत असतो जेणेकरून द्वनी प्रदूषण किंवा कुठल्याही प्रकारचा पर्यावरणाचा राहास होणार नाही याची आम्ही प्रत्यक्ष काळजी घेत असतो धन्यवाद ब्युरो रिपोर्ट लुंबिनी न्यूज नंदुरबार